Share market शिकण्याची प्रत्येकाची इच्छा असते, पण प्रत्येकजण शिकू शकत नाही, कारण सुरुवात कुठून करावी हा एक सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आणि हाच प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही ही एक सिरीज घेऊन आलो आहोत, जिथे आम्ही तुम्हाला शेअर मार्केटच्या बेसिक्सपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत प्रत्येक गोष्ट एकदम सोप्या भाषेत आणि स्टेप बाय स्टेप समजावून सांगणार आहोत. आमच्याबद्दल बोलायचं झालं तर आमच्या तीन यूट्यूब चॅनल्सद्वारे आम्ही आमच्या पंचवीस लाखांपेक्षा जास्त सबस्क्रायबर्सला शेअर मार्केट हे बेसिक्सपासून शिकवलं आहे. आणि त्यानंतर एक जो प्रॉब्लेम होता तो नेहमीच डोक्यात होता की शेअर मार्केट ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे, इकॉनॉमीचा आधारस्तंभ आपण त्याला म्हणतो. पण प्रॉब्लेम हा आहे की बऱ्याचशा बऱ्याचशा म्हणू शकता तुम्ही की मेजॉरिटी जे मराठी बांधव आहेत त्यांना याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर या सगळ्या ज्या मार्केटमध्ये ऑपॉर्च्युनिटीज आहेत या समजून घेण्यासाठी आपल्याला शेअर मार्केट समजणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठीच आम्ही मागच्या काही महिन्यांपासून मराठी व्हिडिओज टाकायला सुरुवात केली आहे. आणि या सिरीजमध्ये आमचा मेन फोकस हाच आहे की तुम्हाला शेअर मार्केट हे बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत समजावं, जेणेकरून मार्केटमध्ये ज्या काही ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकाल. नमस्कार, मी प्रसाद तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की शेअर मार्केट नक्की काय असतं. आणि हे समजून घेताना आपण एक स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे, खूपच इंटरेस्टिंग कथा आहे आणि ही एक रिअल स्टोरी आहे ज्यातून तुम्हाला शेअर मार्केट समजायला खूप मदत होईल. तर माझ्या आजीचं जे माहेर आहे ते जळगाव जिल्ह्यातलं अमळनेर आहे आणि यामुळेच लहानपणी माझं अमळनेरला खूप येणं जाणं राहायचं. आणि मग तिथे जात असताना लहानपणी मग इकडे तिकडे जेव्हा फिरायचो तेव्हा मी तिथे बऱ्याचशा फॅक्टरीज बघितलेल्या आहेत. तर त्यांच्या घराजवळ संतूरची एक फॅक्टरी होती आणि विप्रो कंपनीची एक जुनी बंद पडलेली फॅक्टरी होती. आता त्यावेळी मला माहिती नव्हतं की पुढे जाऊन जी कंपनी भारतातील चौ चौथी सगळ्यात मोठी I T company बनली त्याची सुरुवात ही अमळनेरमधून झाली आहे. आणि मग नंतर मला अमळनेरबद्दल आणि विप्रोबद्दल बऱ्याचशा अशा गोष्टी माहिती पडल्या ज्या माझ्यासाठी खूप शॉकिंग होत्या. भारतातले पाचवे सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोण आहेत तर ते आहेत अझीम प्रेमजी, ज्यांनी विप्रोला खूप मोठं केलं, एक मोठी कंपनी बनवली. त्यांची जी नेटवर्थ आहे सध्या ती एक लाख त्र्याण्णव हजार कोटी एवढी आहे आणि वीस हजार कोटी त्यांनी दान केले आहेत. आणि त्यांच्याबद्दल आपण पुढे सुद्धा समजून घेऊया. आता यांचे जे वडील होते अझीम प्रेमजी, त्यांचं नाव होतं मोहम्मद हाशम प्रेमजी. मोहम्मद हाशम प्रेमजी तेव्हा बर्मामध्ये राईस ट्रेडिंग करायचे, म्हणजे भारतातून राईस ते तिथे घेऊन जायचे आणि तिथे ते विकायचे राईस. त्यांना राईस किंग ऑफ बर्मा सुद्धा म्हटलं जायचं, कारण ते त्या काळी तांदळाचे खूप मोठे व्यापारी होते. तुम्ही गुगल जरी केलं ना राईस किंग ऑफ बर्मा तर तुम्हाला त्यांचंच नाव दिसेल. एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये त्यांनी निर्णय घेतला भारतात परत येण्याचा. फॅमिलीसह ते भारतात परत आले. मग त्यांनी आल्यानंतर बघितले की अमळनेर हे जे छोटं शहर आहे तर त्याच्या आसपास भुईमुगाच्या ज्या शेंगा असतात त्याचं उत्पादन खूप होतं. आणि मग त्यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत त्यांचा वापर करून आपण तेलाची फॅक्टरी इथे उभारू शकतो आणि त्यातून एक चांगला काही पैसा आपण कमवू शकतो. आणि त्याच उद्देशाने त्यांनी अमळनेरमध्ये कंपनीची स्थापना केली आणि या कंपनीचं त्यांनी नाव ठेवलं Western India Vegetables Products Limited. आता जो या कंपनीचं नाव पुढे जाऊन विप्रो झाला, जो की या कंप याचा शॉर्ट फॉर्म आहे विप्रो.
आता या कंपनीची सुरुवात त्यांनी केली आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळाला. शेतकऱ्यांकडूनही भुईमुगाच्या चांगल्या शेंगा त्यांच्यापर्यंत आल्या, त्यातून चांगल्या क्वालिटीचं त्यांनी ऑइल बनवलं आणि ते विकलंसुद्धा. हा सगळा प्रवास सक्सेसफुली चालत असताना मग त्यांना असं एका ठिकाणी वाटलं की आपण भुईमुगाच्या शेंगांसोबतच वनस्पती घी सुद्धा बनवू शकतो आणि बाकी जे तेलांचे प्रकार आहेत ते सुद्धा बनवू शकतो, पण त्यासाठी गरज आहे एका फॅक्टरीची. एक फॅक्टरी आपण अजून उभारली तर अजून प्रोडक्शन आपण करू शकतो आणि अजून आपला बिझनेस वाढवू शकतो. पण इथे एक प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम हा होता की हा बिझनेस जर वाढवायचा आहे तर त्यांनी जेव्हा हे बघा बर्मामध्ये जेव्हा त्यांनी बर्मा म्हणजे सध्याचं म्यानमार, जेव्हा ते तिथून परत आले त्यांच्याकडे बराचसा पैसा होता, कारण राईस ट्रेडिंगमधून त्यांनी खूप सारा पैसा कमवला होता. त्या पैशातूनच त्यांनी या फॅक्टरीची सुरुवातसुद्धा केली. पण जेव्हा बिझनेस वाढवण्याची वेळ आली तेव्हा त्यांना अतिरिक्त कॅपिटल म्हणजे अजून पैशांची गरज पडली. आता पैसा येणार कुठून? मग यासाठी त्यांनी सगळ्यात पहिले काही बँक्स होत्या त्यांना अप्रोच केलं. पण तुम्ही बघू शकाल हा जो काळ होता हा स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता आणि त्या काळात बँक्स ह्या खूप कन्झर्वेटिव्ह होत्या. म्हणजे एखाद्या कंपनीला लोन देणं ही खूप रिस्की गोष्ट मानली जायची. त्यावेळी काय ना की अशा ज्या कंपनीज होत्या त्यांची संख्यासुद्धा खूप कमी होती आणि बँकसुद्धा रेडी नव्हत्या लवकरात लवकर लोन देण्यासाठी. त्यामुळे काही बँक्सला अप्रोच केल्यानंतर त्यांना कळलं की इथून तर काही लवकर प्रोसेस होणार नाही. मग तेवढ्यातच त्यांच्या ओळखीचे एक व्यक्ती होते, त्यांनी मोहम्मद हाशम प्रेमजींना शेअर मार्केटबद्दल सांगितलं की शेअर मार्केटमधून तुम्ही तुमची जी कॅपिटल रिक्वायरमेंट आहे ती पूर्ण करू शकता. तुम्हाला जो पैसा पाहिजे बिझनेस वाढवण्यासाठी तो तुम्हाला शेअर मार्केटमधून मिळू शकेल. आता मोहम्मद हाशम प्रेमजी जे होते, ज्यांना आपण सिनियर प्रेमजीसुद्धा म्हणू शकतो, त्यांच्या डोक्यामध्ये हाच प्रश्न होता की हे मार्केट नक्की चालतं कसं, पैसे उचलतात कसे, याबद्दल त्यांना जास्त काही माहिती नव्हती. त्यामुळेच मुंबईच्या काही लोकांशी त्यांनी कॉन्टॅक्ट केले जे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजशी रिलेटेड होते. तेव्हा त्या व्यक्तीने प्रेमजींना सांगितलं, आता हे बघा तेव्हाचा जो काळ होता तो शेअर मार्केटसाठी सुद्धा खूप नवा होता. आणि मग त्या व्यक्तीने प्रेमजींना सांगितलं की शेअर मार्केट हे असं एक मार्केट आहे जिथे कंपनीला जो पैसा कंपनीला जे पैशांची गरज आहे ती सामान्य लोकांकडून पूर्ण होऊ शकते. म्हणजे एक सामान्य माणूस तुमच्या माझ्यासारखा इझिली कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतो शेअर मार्केटद्वारे. आणि यामुळे दोन्ही पार्टीजला फायदा आहे. कंपनीला जी पैशांची गरज आहे ती इन्व्हेस्टर्सकडून म्हणजेच गुंतवणूकदारांकडून पैसा मिळेल बिझनेस वाढवण्यासाठी, आणि त्या बदल्यात हे जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना कंपनीचे शेअर्स मिळतील. शेअर्स म्हणजे काय, कंपनीमध्ये कुठल्याही कंपनीमध्ये भागीदारी. आता याचा फायदा इन्व्हेस्टर्सला कसा होतो, तर जेव्हा जेव्हा जशी जशी कंपनी वाढेल तशी तशी या शेअर्सची जी व्हॅल्यू आहे ती वाढत जाईल आणि त्यातून मग इन्व्हेस्टर्सला प्रॉफिट होतो. ही प्रोसेस नक्की कशी होते हे आपण पुढे समजून घेणार आहोत आणि या सिरीजमध्ये सगळे डाऊट्स तुमचे क्लिअर होतील तेही पूर्ण डिटेलमध्ये, याच्याबद्दल आपण पुढे बोलूयात. आता हे बघा, ज्यावेळी या इन्व्हेस्टर्सनी विप्रोमध्ये इन्व्हेस्टमेंट केली तेव्हा डिमॅट अकाउंट नावाचा प्रकार नव्हता, म्हणजे तेव्हा शेअर सर्टिफिकेट चालायचे. एकोणीसशे शहाण्णवमध्ये डिमॅट अकाउंट कंपल्सरी केला गेलं. म्हणजेच काय की जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर त्यासाठी तुम्हाला डिमॅट अकाउंट लागेल. आता मागच्या काही काळामध्ये कार्वी, फेअरवेल्थ यासारख्या स्टॉक ब्रोकर्सनी मोठे मोठे फ्रॉड केले. त्यानंतर एक नवीनच प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहिला की एखादा ट्रस्टवर्दी आणि चांगला ब्रोकर कसा शोधायचा. तर त्यासाठी तुम्हाला जो स्टॉक ब्रोकर आहे त्यांचा शेअर होल्डिंग पॅटर्न तुम्हाला बघावा लागेल. आणि Upstox हा असा स्टॉक ब्रोकर आहे ज्यांच्या शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये तुम्हाला माननीय रतन टाटा यांचं नाव मिळेल. आणि हे बघा, जेव्हा रतन टाटा एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात तेव्हा ते फक्त पैशांचे इन्व्हेस्टमेंट नाही करत, तर त्यांच्या प्रतिष्ठेचे सुद्धा इन्व्हेस्टमेंट करतात. आणि सोबतच अपस्टॉक्सचे जे फाउंडर्स आहेत ते नेहमीच कॉन्ट्रोवर्सीजपासून दूर राहतात आणि यामुळेच Upstox भारतातल्या ट्रस्टवर्दी ब्रोकर्सपैकी एक बनला आहे आणि भारतातील सगळ्यात मोठ्या ब्रोकर्सपैकी सुद्धा एक आहे. अपस्टॉक्सचे सध्या एक अकाउंट ओपनिंग ऑफर चालू आहे, जिथे अकाउंट ओपनिंगसाठी ते दोनशे ते तीनशे रुपये चार्ज करतात आणि सध्याच्या ऑफरमध्ये अकाउंट ओपनिंग पूर्णपणे फ्री चालू आहे आणि या ऑफरचे लिंक खाली डिस्क्रिप्शन आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. आणि सोबतच सध्या आमचे स्कॉलरशिप ऑफर चालू आहे, ज्यामध्ये तुम्हाला आमचे सहा हजार रुपये वर्थचे सहा ॲनिमेटेड कोर्सेस तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील जर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर आपलं डिमॅट अकाउंट ओपन केलं तर. अकाउंटचे किंवा स्कॉलरशिप रिलेटेड काही जरी डाऊट्स तुमच्या मनामध्ये असतील तर तुम्ही या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सॲप करू शकता. तर यामुळे प्रेमजींना तर कळालं की शेअर मार्केट ही अशी एक जागा आहे जी माझी बिझनेसची जी रिक्वायरमेंट आहे पैशांची ती भागवू शकेल, पूर्ण करू शकेल. आणि मग त्यासाठीच त्यांनी एकोणावीसशे शेहेचाळीसमध्ये आपल्या कंपनीचा I P O आणायला सुरुवात केली. I P O म्हणजे काय की जेव्हा कुठलीही कंपनी पहिल्यांदा शेअर मार्केटमधून पैसा उचलते त्या प्रोसेसला म्हणतात इनिशियल पब्लिक ऑफरिंग म्हणजेच I P O. आता I P O आणण्यासाठी एकोणीसशे शेहेचाळीसला यांनी सुरुवात केली. पण हे बघा, तो जो काळ होता तो खूप नवीन काळ होता शेअर मार्केटसाठी, लोकांनासुद्धा माहिती नव्हतं. म्हणजे आजच्या जर घडीला आपण बघितलं तर जवळपास प्रत्येकाला थोडीफार एक आयडिया असते की शेअर मार्केट नावाचं काहीतरी आहे, इथे काहीतरी पैसे इन्व्हेस्ट करते, जेवढं तरी बेसिक लोकांना माहिती आहे. त्या काळी तेही माहिती नव्हतं आणि लोकंसुद्धा खूप कन्झर्वेटिव्ह होते. एकतर बँक रिस्क घ्यायला तयार नाही, तिथे इन्व्हेस्टर्सला तुम्हाला कन्व्हिन्स करायचं आहे की तुम्ही आमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करा. एकोणीसशे सत्याहत्तरला जेव्हा रिलायन्स इंडस्ट्रीजचा I P O आला होता तेव्हा धीरूभाई अंबानी छोट्या छोट्या शहरात गेले, मोठ्या मोठ्या शहरात गेले आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांनी इन्व्हेस्टर्सला कन्व्हिन्स केलं की तुम्ही रिलायन्स इंडस्ट्रीजमध्ये म्हणजे माझ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करा आणि इथून पुढे जी कंपनीमध्ये ग्रोथ होईल त्यामध्ये तुम्ही भागीदार बना, शेअर होल्डर बना कंपनीचे आणि मग त्या ग्रोथमधून तुम्हालासुद्धा फायदा मिळेल. आणि मग रिलायन्सची सक्सेस स्टोरी जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. पण इथे हा जो काळ होता हा त्याच्याही आधीचा काळ होता, त्यामुळे तुम्ही विचार करू शकता की मोहम्मद हाशम प्रेमजी यांच्यासाठी ही जी जर्नी होती पूर्ण हे खूप टफ होती, खूप डिफिकल्ट होती. पण तरीही या सगळ्या गोष्टींवर मात करीत त्यांनी सक्सेसफुली लोकांकडून पैसे रेज केले. आता यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की जेव्हा सिनियर प्रेमजींना कळालं की रिस्पॉन्स आपल्या आपला जो I P O आहे त्याला काही एवढा खास रिस्पॉन्स मिळत नाही आहे, तेव्हा त्यांनी का आपल्या फॅक्टरीत काम करणारे जे लोकं होते त्यांना सांगायला सुरुवात केली. अमळनेर गावामधले किराणा दुकानदार असतील किंवा जे काही लोकं असतील त्यांनासुद्धा त्यांनी कंपनीच्या I P ओबद्दल किंवा कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्याबद्दल सांगायला सुरुवात केली आणि बऱ्याचशा लोकांनी ऐकलंसुद्धा. म्हणजे जिथे बँक ट्रस्ट करायला घाबरत होती तिथे लोकांनी ट्रस्ट ठेवला प्रेमजींवर आणि कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली. काही लोकांनी एकोणीसशे शेहेचाळीस एकोणीसशे पन्नास या दरम्यान इन्व्हेस्टमेंट केली, पण बऱ्याचशा लोकांनी एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये इन्व्हेस्टमेंट केली विप्रोमध्ये. आणि मग अशा प्रकारे सिनियर प्रेमजींना जी गरज होती कॅपिटलची ती त्यांची पूर्ण झाली आणि बदल्यात त्यांनी जे इन्व्हेस्टर्स होते त्यांना कंपनीचे शेअर्स दिले. आणि तुम्हीच इमॅजिन करा की जर शेअर मार्केट नसतं, आज जवळपास पाच हजारपेक्षा जास्त कंपन्यांनी शेअर मार्केटमधून पैसे उचलले आहेत आणि त्यातून त्यांनी आपला बिझनेस वाढवला आहे. त्यामध्ये टाटा ग्रुपच्या टी सी एस, टाटा मोटर्ससारख्या कंपनीज आहेत, रिलायन्स इंडस्ट्रीज आहे, अदानी ग्रुपच्या कंपनीज आहेत. आणि तुम्ही कुठलीही मोठी कंपनी घ्या आज, भारतातील नाही तर जगभरातील घ्या, तर सगळ्या कुठल्या ना कुठल्या शेअर मार्केटमध्ये आहे. कारण गरजेच्या वेळी जेव्हा त्यांना पैसा हवा होता तो पैसा त्यांना शेअर मार्केटने मोठ्या प्रमाणात अवेलेबल करून दिला आणि यामुळेच त्याला शेअर मार्केटला इकॉनॉमीचं बॅकबोन असं म्हटलं जातं. आता बरेचसे जे इन्व्हेस्टर्स होते प्रेमजींच्या कंपनीमधले, त्यांपैकी बऱ्याच जणांनी शेअर्स पुढच्या एक दोन वर्षात विकले, तर काही शेअर होल्डर्स असे होते की ज्यांनी ते शेअर्स विकलेच नाही. The economic टाइम्सच्या रिपोर्टनुसार त्यांपैकी एक होते Shantilal Jain. Shantilal Jain यांनी एक शेअर फक्त विकत घेतला होता आणि तो शेअर मात्र त्यांनी कधीच विकला नाही. शंभर रुपयाचा एक शेअर त्यांनी विकत घेतला होता. आता हा जो शंभर रुपयाचा शेअर होता तो त्यांनी पुढचे कित्येक वर्ष विकलाच नाही आणि याची जी व्हॅल्यू आहे ती पुढे जाऊन किती झाली असेल, लाखोंमध्ये नाही तर ती व्हॅल्यू करोडोंमध्ये आहे आणि ती आहे साडेपाच कोटी फक्त एका शेअर्सची व्हॅल्यू. आणि the economic टाइम्सचा एक रिपोर्ट आहे, त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की अमळनेरमध्ये अरविंद मुठे नावाचे एक व्यक्ती होते, त्यांनी काही कर्जसुद्धा घेतलं होतं. आता त्यांच्यासमोर हाच प्रश्न होता की कर्ज कसं रिटर्न करायचं. तेव्हाच त्यांच्या एका मित्रांनी त्यांना सांगितलं की जेव्हा मी शेअर होल्डर लिस्ट बघत होतो विप्रो कंपनीची, तेव्हा मला कळलं की तुमच्या फॅमिलीचे काही शेअर्स विप्रोमध्ये आहेत. आणि मग नंतर त्यांना कळलं की खरंच त्यांच्या फॅमिलीचे काही शेअर्स होते जे त्यांच्या वडिलांनी विकत घेतले होते. ते माहिती पडलं ते सुद्धा शॉक झाले, कारण त्या शेअर्सची व्हॅल्यू करोडोमध्ये होती. त्यातून त्यांनी कर्ज तर रिटर्न केलंच केलं, सोबतच एवढे पैसे त्यांच्याकडे होते की परत त्यांना पैशांचा विचार करण्याची कधी गरज पडली नाही. अमळनेरच्या डागा फॅमिलीने जे शेअर्स घेतले होते विप्रोचे, त्याची व्हॅल्यू अठ्ठावीस करोड झाली. तर रमेशलाल कोरानी यांनी डिव्हिडंडमधूनच एवढा पैसा कमवला की त्यातूनच त्यांनी घर बांधलं, कारण तो डिव्हिडंडच त्यांचा करोडोमध्ये जात होता आणि सोबतच त्यांच्याकडे जे शेअर्स होते ते तर ऑलरेडी करोडो रुपयांमध्ये गेले होते. आता तुम्ही म्हणाल की डिव्हिडंड काय असतं? शेअर मार्केटमध्ये काय होतं की ज्या काही कंपनीज आहेत, बऱ्याचशा कंपनीज काय करतात की आपल्या प्रॉफिटमधला काही हिस्सा शेअर होल्डरसोबत म्हणजे जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्यासोबत शेअर करतात आणि यालाच डिव्हिडंड असं म्हणतात.
तुम्ही बघाल तर विप्रो वगैरे, टी सी एस किंवा रिलायन्स इंडस्ट्रीज किंवा बऱ्याचशा ज्या गव्हर्नमेंट कंपनीज असतात त्यासुद्धा मोठ्या प्रमाणात डिव्हिडंड इन्व्हेस्टर्सला देत राहतात. आणि डिव्हिडंड म्हणजे काय की प्रॉफिटमधला छोटासा हिस्सा आपल्या शेअरहोल्डरसोबत शेअर करणं. आणि यातून शेअरहोल्डरला फायदा तर होतोच होतो, पण जेव्हा कंपनीची शेअर प्राईस वाढते त्यातून सुद्धा त्यांना फायदा होतो. आता तुमच्या डोक्यामध्ये एक प्रश्न आला असेल की हा जो शंभर रुपयाचा एक शेअर आहे तो साडेपाच कोटींचा कसा झाला? कारण विप्रोची जी एका शेअरची सध्याची जी प्राईस आहे ती साडेचारशे रुपयांच्या जवळपास आहे. मग हे शंभरचे साडेपाच कोटी कसे झाले? चला तर ते समजून घेऊया. आता इथे जर तुम्ही बघितलं तर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये कंपनीने वन एस टू वनचा बोनस डिक्लेअर केला. त्यामुळे जर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये कोणाकडे शंभर शेअर्स असतील तर ते दोनशे शेअर्स झाले. चौऱ्याऐंशीमध्ये परत one is to one bonus आला. मी तुम्हाला समजून सांगतो थोड्या वेळात बोनस शेअर काय असतं. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये one is to one bonus परत डिक्लेअर झाला, मग दोनशेचे चारशे शेअर्स झाले. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हे जे शेअर्स आहेत त्यांना स्प्लिट करण्यात आलं, त्यानंतर चारशेचे चार हजार शेअर्स झाले. आणि अशा प्रकारे बोनस आणि स्प्लिट पकडत पकडत हे जे शंभर शेअर्स होते एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये ते दोन हजार एकोणावीस येता येता सात करोड अडुसष्ट लाख शेअर्स झाले. सगळ्यात आधी हे स्टॉक स्प्लिट यामधलं काय हे समजून घेऊया. हे बघा, जेव्हा कधी एखाद्या कंपनीची शेअर प्राईस हे खूप वाढते तेव्हा ती कंपनी ते शेअर स्प्लिट करते. जसं तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो की काही वर्षांआधी आयशर मोटर्स नावाची एक कंपनी होती, तिची जी शेअर प्राईस होती ती बावीस हजार रुपयांच्या आसपास गेलेली. आता साहजिकच आहे की एवढी मोठी जर शेअर प्राईस तुमची होईल तेव्हा खरेदी करणारे लोक थोडे कमी होतात आणि जे छोटे छोटे इन्व्हेस्टर्स आहेत ते बऱ्याचदा त्या कंपनीचे शेअर्स खरेदी करू शकत नाहीत. आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी मग कंपनी काय करतात, स्टॉक स्प्लिट करतात. म्हणजेच काय की मग आयशर मोटर्सने एका शेअर्सचे दहा शेअर्स केले, म्हणजे म्हणजेच त्यांनी टेन एस टू वनचा स्टॉक स्प्लिट केला. जिथे बावीस हजार रुपयांचा जिथे एक शेअर होता तिथे आता बावीसशे रुपयांचे दहा शेअर्स झाले. त्यामुळेच काय की हे जे शेअर्स आहेत ते one is to ten split झालेत, म्हणजे एकाचे दहा शेअर झाले. त्यामुळे गोष्ट एकच आहे, एक शेअर जो बावीस हजारांचा होता आता बावीसशे रुपयांचे दहा शेअर झालेत. म्हणजे ज्याच्याकडे एक शेअर्स असेल त्याच्याकडे त्याची टोटल व्हॅल्यूसुद्धा आता बावीस हजारच राहील, पण ते छोट्या छोट्या पार्टमध्ये डिवाईड होतील जेणेकरून एक छोटा इन्व्हेस्टरसुद्धा त्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकेल. आता ह्या ज्या कंपनीज आहेत विप्रो, इन्फोसिस घ्या, यांनी बरेच आपले शेअर स्प्लिट केले आहेत आणि यामुळे स्प्लिट केल्यामुळे जी शेअर्सची जी संख्या आहे ती वाढत जाते. सोबतच अजून एक कन्सेप्ट होता, तो होता बोनस शेअरचा. आता हे जे बोनस शेअर्स आहेत यामध्ये company time to time share बोनसमध्ये देते आणि त्यामुळे शेअर्सची जी नंबर ऑफ शेअर्सची संख्या जी आहे ती परत वाढत जाते. One is to one share bonus declare केला तर तुमच्याकडे शंभर शेअर असतील तर तुमच्याकडे तुम्हाला शंभर शेअर आणखी मिळतील. हे बघा, याचा म्हणजे लिटरली मिनिंग घेऊ नका तुम्ही. म्हणायला हे शेअर्स थोडे फ्रीमध्ये असतात, डिव्हिडंडमध्ये त्याचा तुम्हाला फायदा होतो, पण नॉर्मल शेअर प्राईसमध्ये एवढा फायदा होत नाही, ते आपण पुढे समजून घेऊया. पण बोनस शेअरची एक गोष्ट म्हणजे काय की नंबर ऑफ शेअरची संख्या यामुळे वाढत जाते.
तर स्टॉक स्प्लिट आणि बोनस शेअर हे विप्रोने तुम्ही बघितलं की कंटिन्युअसली केले आहेत मागच्या काही वर्षांमध्ये, ज्यामुळे नंबर ऑफ शेअर्सची संख्या खूप वाढत गेली आणि यामुळेच विप्रोचे शंभर शेअर झाले सात कोटी अडुसष्ट लाख. आता हे जे शेअर मार्केट असतं ना, याचं एक स्ट्रक्चर आपण एक समजून घेऊया की एक्झॅक्टली हे शेअर मार्केट कसं चालतं, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बाकी गोष्टी तुमच्यासाठी क्लिअर होतील. शेअर मार्केटमध्ये मेनली दोन पार्ट येतात, प्रायमरी मार्केट आणि सेकंडरी मार्केट. प्रायमरी मार्केट म्हणजे काय की मी I P ओबद्दल बोललो मगाशी. I P O म्हणजे काय की जेव्हा एखादी कंपनी पहिल्यांदा शेअर मार्केटमधून पैसा उचलते त्या प्रोसेसला I P O असं म्हणतात. म्हणजे काय की लोकांनी इन्व्हेस्ट केलेला पैसा सरळ कंपनीकडे चालला. एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये जेव्हा विप्रोचा I P O आला तेव्हा जो विप्रोकडे पैसा आला तो शेअर होल्डरकडून डायरेक्ट कंपनीकडे गेला. पण एकदा तुमचा I P O झाला, जसं की विप्रोने एकोणीसशे शेहेचाळीसला I P O केला, पण अजूनसुद्धा तुम्ही बघता की स्टॉक एक्सचेंजवर डेली बेसिसवर लाखो करोडो विप्रोच्या शेअर्सची देणघेण हे डेली बेसिसवर होत राहते. भारतामध्ये दोन मेन स्टॉक एक्सचेंजेस आहेत, एन एस ई आणि बी एस ई. तिथे तुम्ही बघत असता की डेली बेसिसवर शेअर्सची ट्रान्झॅक्शन होते. तर हे नेमकं कसं वर्क होतं ते समजून घेऊया. आता हे बघा, जेव्हा एखादी कंपनी आपला I P O आणते ना, तो I P O हा प्रायमरी मार्केटचा एक पार्ट आहे. म्हणजे काय, अशी कुठली प्रोसेस जिथे पैसा सरळ कंपनीकडे जातो ते प्रायमरी मार्केटमध्ये येतं. सेकंडरी मार्केट म्हणजे काय की हे जे शेअर्स आता एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये जे शेअर्स अमळनेरच्या काही लोकांनी घेतले, असं म्हटलं जातं की अमळनेरच्या लोकांकडे विप्रोचे टोटल तीन टक्के शेअर्स आहेत. आता तुम्ही विचार करा की हे जे तीन टक्के शेअर्स त्यांनी विकत घेतले, आता त्यांना जेव्हा विकायचे असेल ते विकणार कुठे? आता एखाद्याने घेतले, मग त्याला वर्षभराने समजा विकायचे आहेत, मग तुम्ही कुठे शोधणार कोणाला विकायचे? त्यासाठी स्टॉक एक्सचेंजची संकल्पना आली. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज यांचं काम हेच आहे की तुम्ही जे I P ओमध्ये वगैरे शेअर्स घेतले आहेत ते तुम्ही या मार्केटमध्ये बाकीच्या लोकांना विकू शकता आणि मग एक्सचेंजवर ते शेअर्स एकमेकांमध्ये मग ट्रान्झॅक्ट होत राहतात. यामध्ये कंपनीचा रोल नाही, कंपनीकडे तो पैसा जात नाही. आज जर तुम्ही मार्केटमध्ये गेले, विप्रोचा किंवा टी सी एसचा किंवा कुठलाही शेअर तुम्ही विकत घेतला तर तो तुम्ही एखाद्या दुसऱ्या इन्व्हेस्टरकडून विकत घेतात. त्यामुळे जे ट्रान्झॅक्शन आहे ते दोन इन्व्हेस्टर्समध्ये चालू आहे. एक्सचेंज काय आहे ना की समोरच्याचं नाव कधीच नाही सांगत की तुम्हाला शेअर हा कोणाकडून मिळत आहे, ठीक आहे, त्यांचं आडनाव काय आहे, त्यांचं नाव काय आहे, या गोष्टी तुम्हाला माहिती नाही पडत. तुम्ही इमॅजिन करा की जर हे एक्सचेंजेस नसते तर इन्व्हेस्टर्सनी पैसेसुद्धा इन्व्हेस्ट केले नसते विप्रोमध्ये. कारण काय की पैसे इन्व्हेस्ट कराल, मग विकायचे कोणाला आहेत, मग त्यासाठी लोकांना शोधायचं, त्यांच्यासोबत बसायचं, नेगोशिएशन करायचं, डिफिकल्ट प्रोसेस. इथे काय की डेली बेसिसवर डेली बेसिसवर विप्रोची एक प्राईस तुम्हाला दिसते जी शेअर होल्डर्सने ठरवलेली असते डेली बेसिसवर. प्रत्येक सेकंदालाही प्राईस चेंज होत राहते. तुम्हाला जर वाटलं की प्राईस व्यवस्थित आहे तुम्ही विकू शकता किंवा एखादा शेअर घेऊ शकता. आता ते हळूहळू आपण पुढे जाऊन समजून घेऊया की एखाद्या शेअरची प्राईस कशी डिस्कवर होते, शेअर्स बाय सेल कसे होतात, पूर्ण प्रक्रिया आपण समजून घेऊया ते सुद्धा एकदम डिटेलमध्ये. ओव्हरऑल शेअर मार्केटमध्ये हे दोन कन्सेप्ट चालतात, I P O आणि स्टॉक एक्सचेंज.
आता जवळपास पाच हजारपेक्षा जास्त कंपन्यांनी मी तुम्हाला सांगितलं आहे की यांनी शेअर मार्केटमधून पैसा उचलला आहे आणि या सगळ्या कंपनी तुम्हाला एन एस ई की आणि बी एस सीवर लिस्टेड दिसतील, म्हणजे इथे तुम्ही या कंपनीचे शेअर्स आता खरेदी करू शकता. प्लस दरवर्षी अशा बऱ्याचशा कंपनीज येतात ज्या आपला जे आपला I P O घेऊन येतात, म्हणजेच काय की लोकांकडून ते पैसा उचलतात. तर शेअर मार्केट थोडक्यात सांगायचं झालं तर एक असं मार्केट आहे जे सामान्य माणसांसाठी बनलं आहे, की जिथे सामान्य माणसाला एक ऑपॉर्च्युनिटी मिळते की ते कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करू शकतं. नाही तर तुम्हीच इमॅजिन करा की विप्रोची जी सक्सेस स्टोरी आहे ती पॉसिबलच झाली नसती जर स्टॉक मार्केट नसतं तर. आणि ही एक एकटी सक्सेस स्टोरी नाही आहे. इन्फोसिस ही खूप मोठी I T company आहे. त्या कंपनीचे ड्रायव्हर्स, त्यांचे प्लंबर्स, त्यांनी लाखो करोडो रुपये कमवले जेव्हा त्या कंपनीचा I P O successful झाला आणि काही वर्षानंतर शेअर प्राईस वाढायला लागली तेव्हा, कारण कंपनीने जे ड्रायव्हर्स, प्लंबर्स वगैरे होते, कंपनी इलेक्ट्रिशियन्स, त्यांना कंपनीचे थोडे थोडे शेअर्स दिले होते. या सक्सेस स्टोरी शेअर मार्केटमुळे पॉसिबल होतात आणि यामुळे हे मार्केट नक्की काय आहे हे समजून घेणं प्रत्येकासाठी गरजेचं आहे. आता प्रश्न हा येतो की विप्रो ही एक सक्सेस स्टोरी झाली, पण काय प्रत्येक कंपनी अशीच सक्सेस स्टोरी दाखवेल याची गॅरंटी नाही आहे. आणि इथेच एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे स्टॉक सिलेक्शनचा, की जेव्हा कधी तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करता तेव्हा त्या कंपनीचा एक अभ्यास तुमचा असला पाहिजे. कुठकुठल्या गोष्टी तुम्हाला बघाव्या लागतात, कारण काय की एखादा बिझनेस, विप्रोचा जो बिझनेस आहे, विप्रो ती विप्रो डालडेची कंपनी, ती तेलाची कंपनी होती, नंतर ते ट्यूबलाईट वगैरे मॅन्युफॅक्चर करायला लागले, नंतर एक I T कंपनीमध्ये त्याचं रूपांतर झालं आणि चौथी सगळ्यात मोठी I T company सध्या विप्रो आहे भारतातली. तर विप्रो जे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये खूप छोटी कंपनी होती, तेलाचं मॅन्युफॅक्चरिंग त्यांचं व्हायचं, त्याच कंपनीचा सध्या वर्षाला जो नेट प्रॉफिट आहे तो दोन हजार कोटींच्या आसपास आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकता की ही खूप मोठी सक्सेस स्टोरी झाली आहे. पण प्रत्येक कंपनी एवढी मोठी होईल का, हा एक मोठा प्रश्न असतो. पण त्याआधी मी तुम्हाला एक थोडासा डेटा दाखवतो. एन एस ई आणि बी एस सीवर जवळपास छत्तीसशे अशा कंपनीज आहेत ज्या ॲक्टिव्हली ट्रेड होतात, म्हणजे त्यांच्या शेअर्समध्ये कंटिन्यू देवाणघेवाणी चालू असते. आणि यांपैकी सतराशे एकोणनव्वद अशा कंपनीज आहेत ज्यांनी मागच्या दहा वर्षामध्ये कंपाऊंडेड वर्षाला दहा टक्क्यांचा रिटर्न दिला आहे. म्हणजे जवळपास पन्नास टक्के अशा कंपनीज आहेत अर्ध्या ज्यांनी वर्षाला दहा टक्क्यांचा रिटर्न दिला आहे मागच्या दहा वर्षांपासून. हा काही छोटा नंबर नाही आहे. म्हणजे काय की तुम्ही जर चांगल्या पद्धतीने कंपनीचं सिलेक्शन करू शकले तर हे मार्केट तुमच्यासाठी आहे, तुम्ही खूप चांगला इथे पैसा कमवू शकता. जर आपण मागच्या पाच वर्षांचा डेटा बघितला तर मार्केटमध्ये पस्तीस टक्के अशा कंपनीज आहेत ॲक्टिव्हली ट्रेडेड कंपन्यांपैकी पस्तीस टक्के ज्यांनी दरवर्षी मागच्या पाच वर्षात दरवर्षी वीस टक्क्यांचा रिटर्न दिला आहे. तर यासाठी गरजेचं हे आहे की तुम्ही असं डोळे बंद करून कुठल्याही कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करू शकत. त्यासाठी तुम्हाला ती पूर्ण प्रोसेस समजून घ्यावी लागते आणि ती या सिरीजमधून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्यासाठी आपल्याला स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट समजून घ्यावी लागेल जी या पूर्ण सिरीजमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि त्यानंतर तुम्ही स्वतः हमखास म्हणू शकता की मला शेअर मार्केट पूर्णपणे समजते आणि मी स्वतः एखाद्या कंपनीचा अनालिसिस करू शकतो. हे या सिरीजच्या शेवटी तुम्ही स्वतः म्हणू शकाल. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण हे समजून घेऊया की जगामध्ये सात आश्चर्य आहेत सगळ्यांना माहिती आहे, पण एक आठवं आश्चर्य आहे पण ते सगळ्यांना माहीत नाही आहे. ते फक्त Zero point zero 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 one percent लोकांनाच माहिती आहे. आणि हे लोक त्या आठव्या आश्चर्याचा उपयोग स्वतःसाठी करून घेत आहेत, स्वतःच्या फायद्यासाठी, आणि त्याद्वारे हे खूप श्रीमंत होत आहेत. आता हा एट्थ वंडर काय आहे, शेअर मार्केटशी याचा संबंध काय, आणि हा एट्थ वंडर कशा प्रकारे तुम्ही तुमच्या फेवरमध्ये यूज करून त्याचा फायदा घेऊ शकता आणि वेल्दी बनवू शकता, याबद्दल आपण पुढच्या एपिसोडमध्ये खूप डिटेलमध्ये बोलणार आहोत. सोबतच आपण हे पण बोलणार आहोत की बघा, विप्रो अशी कंपनी होती जी सक्सेसफुल झाली. चुकून जर कोणी अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असती जी सक्सेसफुल नसती झाली तर त्यांचे त्यांना लॉसही झाला असता. तर मग अशी काय टेक्निक आहे, काय प्रोसेस आहे ज्याद्वारे तुम्ही चांगले शेअर्स निवडू शकता, त्या सिलेक्शन प्रोसेसवर सुद्धा आपण लक्ष देऊया आणि या सगळ्या गोष्टींना हळूहळू समजून घेऊया. पण हा पार्ट तुम्ही मिस करू शकत नाही, कारण हा कोणालाच माहिती नाही. तर ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या एका इन्व्हेस्टरसाठी खूप खूप महत्त्वाच्या आहेत, जर तुम्हाला तुमच्या फायनान्शियल करिअरमध्ये खूप पुढे जायचं आहे आणि वेल्दी बनायचं आहे. जाता तर Upstoxला नक्की चेक करा, जो की माझ्या हिशोबाने भारतातील सगळ्यात ट्रस्टवर्दी ब्रोकर आहे. आणि तिथून अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला एक फ्री कोर्स जो सिक्स थाउजंड वर्थ रुपीजचा आहे तो मिळेल आणि सोबतच फायनान्स क्लबची मेंबरशिपसुद्धा मिळेल, जिथे तुम्हाला इन्व्हेस्टरची अशी कम्युनिटीमध्ये राहायला मिळेल ज्यांच्याकडून तुम्ही खूप साऱ्या गोष्टी शिकू शकता. तर कारण एका इन्व्हेस्टरची जी जर्नी आहे ते खूप लोनली आहे, कारण आपल्या आजूबाजूचे लोक ॲक्टिव्हली इन्व्हेस्ट करत नाहीत, त्यामुळे दुसऱ्यांकडून शिकण्याचा आपल्याला जास्त चान्स मिळत नाही. तो चान्स तुम्हाला इथे मिळेल. तुमचे प्रश्न तुम्ही विचारू शकता आणि बाकी लोकांकडून शिकूसुद्धा शकता. सोबतच तुम्हाला मार्केटमध्ये जे काही इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत ते सुद्धा रेडीमेड मिळून जातील. आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जाऊ द्या, जेणेकरून प्रत्येक मराठी माणूस हा शेअर मार्केटबद्दल साक्षर होईल आणि त्याला कळेल की हे मार्केट नक्की कसं काम करतं आणि या मार्केटमध्ये कुठकुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. आता ते इन्व्हेस्ट करतील नाही करतील हा दुसरा प्रश्न झाला, पण त्या ऑपॉर्च्युनिटीजची ओळख सगळ्यांना असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त लोकांसुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा कळेल की शेअर मार्केट हे नक्की काय असतं. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.